साधारण 1200 ते 1300 वर्षांपूर्वी सह्याद्रीच्या कुशीत उगम पावणाऱ्या एका नदीच्या तीरावर वसलेलं एक गाव. आल्हाददायक हवामान लाभलेल्या या गावात त्या काळी एक फार मोठं शिवालय व लेणी बांधली गेली. आता तुम्ही विचार करत असणार हे गाव व लेणी नेमकी कोणती? तर ते दुसरं तिसरं कुठलं नसून आपलं पुणे व पुण्यातील सर्वात प्राचीन वास्तू म्हणजेच पाताळेश्वर लेणी. नमस्कार, मी Dinesh Navle. या भागात आपण सध्याच्या पुण्याच्या मध्यवर्ती भागातील पुरातन पाताळेश्वर लेणी पाहणार आहोत व त्याचा इतिहास देखील जाणून घेणार आहोत.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं या नवीन व्हिडिओमध्ये. मागच्या व्हिडिओमध्ये आपण जंगली महाराज रस्त्यावरील जंगली महाराजांचा मठ पाहिलेला, त्यांची समाधी पाहिलेली आणि त्याच्याच काही पावलांवर पाताळेश्वर लेणी आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण पाताळेश्वर लेणी पाहणार आहोत आणि तिकडेच एक पुरातन शिव मंदिर आहे, तर त्या सर्वांचा इतिहास देखील जाणून घेणार आहोत. तरी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
जंगली महाराज मंदिराच्या डावीकडून पाताळेश्वर लेणीकडे जाणारा रस्ता आहे.
जंगली महाराजांचं जे मुख्य प्रवेशद्वार आहे तिकडून एक फक्त 10 पावलं आपण चालत आलेलो आहोत आणि इकडे आपण पाहू शकतो पाताळेश्वर मंदिराच्या लेण्यांचा बोर्ड आहे. तर इकडून पण प्रवेशद्वार आहे हे, पण हे प्रवेशद्वार सध्या बंद आहे. तर आपण या बाजूनी बघूया, इकडे बोर्ड तर दिसतो आपल्याला. चालत आपण आता लेण्यांपर्यंत जाऊया. इकडे मला बाजूलाच त्याचं प्रवेशद्वार दिसतंय, त्या प्रवेशद्वारामधून आपण प्रवेश करूया आणि आतमध्ये असलेलं पाताळेश्वरचं मंदिर आणि पुरातन लेणी पाहूयात. तर जसं की मी तुम्हाला म्हणालेलो, तिकडे जंगली महाराज मठाचं प्रवेशद्वार आहे आणि काही पावलं चालत आल्यावर इकडे आपल्याला पाताळेश्वर लेण्यांचं प्रवेशद्वार दिसतंय. तर आता आपण प्रवेशद्वारामधून आत प्रवेश केलेला आहे. तर पुरातन दगडी पायऱ्या आहेत आणि हा सगळा आजूबाजूचा परिसर आहे लेण्यांचा आणि राष्ट्रीय संरक्षित स्मारकामध्ये ही वास्तू येते.
लेणीपर्यंत जाणारा परिसर खूपच प्रशस्त आहे. डाव्या बाजूला भारतीय पुरातत्व सर्वेक्षण अर्थात आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाचं कार्यालय आहे.
जंगली महाराज मठाप्रमाणेच इकडेही आजूबाजूला सुंदर अशी उंच उंच मोठाली झाडं आहेत. परिसरही खूप छान आहे, शांत वातावरण आणि हवाही मस्त सुटलेली आहे. तर सध्या गरमीचे दिवस असले तरी खूप छान हवा इकडे सुटली आहे. आणि मागचा जो आपण जंगली महाराजांचा व्हिडिओ पाहिलेला, त्या व्हिडिओमध्ये आपण मंदिराच्या या बाजूला आलेलो, म्हणजे जी भिंत आहे त्या भिंतीकडून आपण ह्या लेण्या पाहिलेल्या. तर ते जंगली महाराज मठाच्या बाजूलाच या लेण्या आहेत.
जमिनीपासून खाली 10 ते 15 फूट अखंड दगडामध्ये ही लेणी खोदण्यात आल्यामुळे हिला पाताळेश्वर लेणी असं नाव पडलं. थोडा आत आल्यावर खूपच प्रसन्न वाटलं. पक्ष्यांचे आवाज कानी पडतायत, ते जणू या परिसरात येणाऱ्यांचं स्वागतच करतायत.
या परिसराला जंगली महाराज मंदिराशी जोडण्यासाठी हे दार आहे, पण ते सध्या बंद आहे. परिसरात मागे लेणी व मध्यभागी गोलाकार नंदी मंडप आहे. कातळामधून कोरलेल्या पायऱ्या उतरून लेणीच्या प्रांगणात प्रवेश केला. परिसरात डाव्या बाजूच्या कोपऱ्याला भग्नावशेषातील पुरातन नंदी आहे. आता नंदी मंडपापाशी पोहोचलो. दगड कोसळण्याची शक्यता असल्याने सुरक्षेच्या कारणास्तव नंदी मंडपात जाण्यास मनाई आहे. हे नंदी मंडप कोणतंही जोडकाम न करता अखंड दगडात बांधलंय. नंदी मंडपाच्या बाजूला थोड्या उंचीवर एक चौथरा व मधोमध पिंपळाचं झाड आहे. त्याच्या डाव्या बाजूला दोन दगडी खांब असलेल्या दगडात कोरलेल्या खोल्या आहेत. नंदी मंडपाचं छप्पर वर्तुळाकार छत्रीच्या आकाराचं आहे व ते गोलाकार 12 खांबांवर पेललंय. नंदी मंडपात नक्षीदार चौथऱ्यावर नंदी आहे व त्याच्या चारही बाजूला आणखी 4 खांब आहेत. मधोमध नंदीजवळ प्रवेश करण्यासाठी चारही बाजूला छोट्याशा दोन पायऱ्या चढून जावं लागतं. नंदी मंडप खूपच प्रशस्त आहे. नंदी मंडपाच्या बाहेरील व आतील खांब अजूनही भक्कम व सुस्थितीत आहेत. यातील नंदी हा नंतरच्या काळात इथे ठेवण्यात आला असावा असं सांगितलं जातं. नंदी मंडपासमोरच लेणीचं प्रवेशद्वार आहे व आजूबाजूला थोड्या थोड्या अंतरावर जाळ्या आहेत. प्रवेशद्वाराच्या दोन बाजूला कठडे आहेत. 4 पायऱ्या चढून लेणीत प्रवेश करता येतं. लेण्यांच्या बाहेरील भिंतीवर एक झिजल्यामुळे देवनागरी भाषेतील अस्पष्ट शिलालेख दिसून येतो. लेणी आतून पाहण्यासाठी मी प्रवेशद्वारातून आत प्रवेश केला. लेणीत प्रवेश केल्यावर 10-10 खांबांच्या 3 ओळींमध्ये प्रशस्त सभामंडप लागतो. आत आल्यावर शेवटच्या ओळीत पोहोचण्याआधी मधोमध काहीशा उंचीवर नंदी आहे. पुढे एका रेषेत 3 गर्भगृह आहेत. त्यात मधल्या गाभाऱ्यात शिवमंदिर आहे. गाभाऱ्यातील प्रवेशद्वाराची बाहेरची बाजू पुरातन दगडी तर लाकडी दरवाजा नुकताच बसवलेला दिसतोय. गाभाऱ्याच्या प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर कीर्तिमुख आहे. गाभाऱ्यात जाण्यास सक्त मनाई आहे. गाभाऱ्यात मधोमध पाषाणातील पुरातन शिवलिंग आहे. पिंडीवर फेटा चढवलाय, त्यावर रुद्राक्ष माळा व फुलांच्या माळा घातल्या आहेत, तसेच बेलपत्र व फुलं चढवली आहेत. साक्षात महादेवांचं साकार रूपच पिंडीमध्ये उतरलंय. पिंडीभोवती व आजूबाजूला आकर्षक रोषणाई केली आहे. साक्षात दिव्यांची आरासच केल्याचं जाणवतंय. शिवपिंडी मागे आणखी एक नागाचे वेटोळे घातलेलं पितळी शिवलिंग आहे. तसेच पितळी त्रिशूळ व डमरू आहेत. पिंडीपुढे शंख व डमरू आहेत. तसेच एक छोटीशी पणती प्रज्वलित आहे. शिवपिंडीवर पाण्याची संततधार होण्यासाठी वर कलश बसवलंय. शिवपिंडीच्या चारही बाजूंना लाकडी आवरण बसवलंय. गाभाऱ्यात उदबत्ती लावलीये, त्याचा सुगंध सर्वत्र पसरलाय. या जागी आल्यावर प्रचंड ऊर्जा माझ्या अंगात संचारली. मी बाहेरूनच महादेवांचं दर्शन घेतलं.
शिवमंदिराच्या उजव्या बाजूला गाभाऱ्यात गणरायाची छोटीशी शेंदूर चर्चित मूर्ती आहे. तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार आजूबाजूच्या दोन गाभाऱ्यातील मूर्त्या या नंतरच्या काळात आणून इथे बसवण्यात आल्या असाव्यात. या दोन गाभाऱ्यात मूळ मूर्त्या कोणत्या होत्या ते ठोस सांगणं आता कठीण आहे. डाव्या गाभाऱ्यात पार्वती मातेची मूर्ती आहे. या तीन गाभाऱ्यांच्या संगमाला त्रिकूट देवालय सुद्धा म्हणतात. गाभाऱ्याच्या बाजूला बाहेर नुकत्याच स्थापन केलेल्या राम, लक्ष्मण व सीता यांच्या मूर्त्या आहेत. त्यांच्यासमोरच हनुमंताची मूर्ती आहे. गाभाऱ्याच्या मागच्या बाजूला प्रदक्षिणा मार्ग आहे. तिथपर्यंत मात्र पुरेसा सूर्यप्रकाश पोहोचत नसल्याने कृत्रिम दिवे बसवलेत. गर्भगृहामधील भाग हा पुढील भागापेक्षा थोडा लहान असून मागच्या भिंतीला लागून काही भागात कट्ट्यांचं काम पूर्ण झालेलं आढळतं. एका भागातील काम अर्धवट आहे, तेव्हा लेणी कशी खोदत पुढे गेली असेल हे समजतं. हे शिवालय इसवी सन 8व्या शतकाच्या सुमारास लेण्यांच्या स्वरूपात खोदून घडवले. 8व्या शतकात राष्ट्रकूट हे भारतातील मध्य व दक्षिण भागावर राज्य करणारे मोठे साम्राज्य होते. राष्ट्रकूटांच्या काळात पुणे हे पुण्यविषय किंवा पुणकविषय म्हणून प्रसिद्ध होते, असा उल्लेख राष्ट्रकूट राजा कृष्ण पहिला यांच्या कारकिर्दीत दिलेल्या ताम्रपटात आढळतो. ही संपूर्ण लेणी वेरूळच्या लेणीशी साधर्म्य साधणारी आहे. वेरूळची लेणी ही राष्ट्रकूट राजवटीत निर्मित केल्या. प्राचीन काळात मनुष्य नदी व सुपीक जमिनीपाशी वस्ती करून राहत व आपला दैनंदिन व्यवहार चालवत. अशाच नदीकाठी आपल्याला आजही बऱ्याच ठिकाणी प्राचीन मंदिरे व लेण्या पाहायला मिळतात. त्या काळी पुण्यात अनेक छोट्या छोट्या टेकड्या होत्या. घनदाट झाडींनी हा टेकडीचा भाग आच्छादलेला होता. याच घनदाट टेकडीच्या भागात त्या काळी ही गूढ व रहस्यमयी वास्तू निर्माण केलेली. आजवर महाराष्ट्रात जवळजवळ प्रत्येक लेणी ही एखाद्या टेकडीचा किंवा पर्वताचा उभा कडा शोधून व तासून त्यात आडवी कोरलेली आहे. परंतु ही पाताळेश्वरची लेणी एकदम वेगळी आहे. ती एखाद्या पर्वताचा कडा तासून आडवी कोरलेली नसून जमिनीच्या गर्भात उभी कोरलेली आहे. इतक्या सुंदर कलाकृती एकसंघ दगडात कोरलेल्या पाहून आणि ते हजारो वर्ष तशीच मजबूत व टिकून राहिलेली पाहून त्या काळच्या लोकांच्या कुशाग्र बुद्धीचं, त्यांच्या निसर्ग, हवामान, अभियांत्रिकी या सर्व ज्ञानाचं कौतुक करावं तितकं कमी. तेव्हा आजच्यासारखी प्रगत तंत्रज्ञान नव्हती, यंत्र नव्हते, तरीसुद्धा इतकी शतकं व्यवस्थितरित्या जशीच्या तशी टिकून राहणारी वास्तू कशी आहेत याचा विचार करताना मला जाणवलं त्यांचं स्थापत्य व भूमितीवरचं प्रेम व शिवाप्रतीची भक्ती हे सर्व या लेणीच्या कणाकणात भरले. खूप साऱ्या बारीक सारीक गोष्टींचा विचार करून ही वास्तू घडवली आहे.
अशा वास्तू निर्माण होताना प्रचंड मेहनत लागते, बराच काळ लोटावा लागतो. त्यामुळे यांचं जतन व संवर्धन होणं ही काळाची गरज आहे. आता तरी अशी कितीतरी प्रगत तंत्रज्ञान आली आहेत, ज्यामुळे आपण त्या वास्तूला थोड्याशा डागडुजीने मूळ स्वरूपात आणू शकतो. अशा ऐतिहासिक वास्तू येणाऱ्या कित्येक पिढ्यांना पाहता याव्यात व आणखी हजारो वर्ष ती टिकावीत यासाठी प्रयत्नशील असणं खरंच गरजेचं आहे. यासाठी खरी गरज आहे ती इच्छाशक्तीची, कारण जर का एकदा अशा वास्तू नष्ट किंवा जीर्ण झाल्या तर त्या मूळ स्वरूपात पुन्हा उभं करणं खूपच कठीण काम आहे. खांबांची माळ एका रेषेत पाहताना खूपच मस्त वाटतंय. गर्भगृहाच्या डाव्या व उजव्या बाजूच्या भिंतीवर जी शिल्प दिसतात ती पूर्णपणे खराब झाली आहेत किंवा त्यांचं काम अपूर्ण राहिलंय हे लक्षात येतं. या शिल्पांतील एक लिंगोदेव शिवांचं आणि एक त्रिपुरासुरवधाचं शिल्प आहे. जमिनीवर विविध चित्र, संकेत, अंक व काही कलाकृती जागोजागी पाहायला मिळत आहेत. बाहेरून लेणीमध्ये मुबलक प्रमाणात हवा व सूर्यप्रकाश येतोय. निर्माण करताना या सर्वांचा विचार करूनच ही लेणी निर्माण केली असणार. पेशवे काळातही या मंदिराची नोंद आढळते. म्हणजेच पेशव्यांनी या मंदिराला दक्षिणा दिल्याचा उल्लेख पेशव्यांच्या नोंदीमध्ये आढळतो. असं म्हणतात पांडव काळाशी सुद्धा या भागाचा संबंध राहिलाय. म्हणजेच पांडव जेव्हा 12 वर्षे वनवासात होते तेव्हा काही काळ ते पुण्यातील या भागात होते. तेव्हा द्रौपदीनं पूजा केलेलं शिवलिंग म्हणजे हेच पाताळेश्वराचं शिवलिंग. याला पूर्वी भुयारातील महादेव म्हणून सुद्धा ओळखत. पेशव्यांतल्या कागदपत्रांमध्ये याच्या नोंदी आढळतात. गेल्या हजारो वर्षांत पुनवडी या छोट्याशा गावापासून ते स्मार्ट सिटी पुणेपर्यंत या शहराचा प्रवास राहिलाय. आधुनिकतेसोबत हे शहर बदलत गेलं तरी याचा प्राचीन वारसा जपणारी खूप सारी ठिकाणं अजूनही सुस्थितीत आहेत. एवढ्या गजबजलेल्या शहरामध्ये सुद्धा प्राचीनतेची साक्ष देणारी ही जागा तिची शांतता अजूनही टिकवून आहे. पुण्यातील सर्वात प्राचीन वास्तू म्हणजेच ही पाताळेश्वर लेणी. गेले हजारो वर्षे ऊन, वारा, पावसाचा सामना करत ही वास्तू अजूनही सुस्थितीत पाहायला मिळते. भारत सरकारनं या लेणीला राष्ट्रीय संरक्षक स्मारक म्हणून घोषित केलंय. खरं तर शरीर व मन प्रकृतीसोबत जोडून राहण्यासाठीच आपले पूर्वज फार विचार करून अशा जागांची निर्मिती करत. या जागेत आल्यावर मनाला खूप शांती मिळाली. मनातले सगळे विचार आपसुकच नाहीसे झाले व त्या परमात्म्याशी एकरूप झाल्याचं जाणवलं.
तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पुण्यातील पुरातन पाताळेश्वर लेणी पाहिली. त्या पाताळेश्वर लेणीमध्ये एक शिवलिंग आहे, त्या शिवलिंगाचं दर्शन घेतलं आणि या सर्वांचा इतिहास देखील जाणून घेतला. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास तुम्ही व्हिडिओला नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही सुद्धा या लेण्यांना अवश्य भेट द्या.
पुढील भागात दिवे घाटाची सफर करणार आहोत. घाटाच्या मध्यावरील विशेष आकर्षण असलेल्या भल्या उंच विठ्ठलाच्या मूर्तीचं जवळून दर्शन घेणार आहोत. त्यासोबतच थोड्या उंचीवरून दिसणारा दिवे घाट व सूर्यास्त देखील पाहणार आहोत.